राष्ट्रीय स्तरावरील JK मास्टर पुरस्काराने दिग्गज आर्किटेक्ट शंकर कानडे सन्मानित. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स यांच्यातर्फे दिला जाणारा J K Cement Architect of the Year हा राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार SANGLI च्या नागज येथील ज्येष्ठ आणि दिग्गज आर्किटेक्ट शंकर कानडे यांना मोठ्या दिमाखात प्रदान करण्यात आला आहे. शहरातल्या तारांकित हॉटेलमध्ये शानदार सोहळ्यात हा पुरस्कार संपन्न झाला. या प्रसंगी जे के सिमेंट एल टी डीचे संचालक chairman doctor Raghupat Singhania, architect Sanjay Mohe, architect Navnath Kanade, architect Bijoy Ramachandran, Shri Rana Pratap Singh, SANGLI चे प्रसिद्ध आर्किटेक्ट प्रमोद चौगुले तसेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टच्या चेअरमन स्मिता कुलकर्णी आणि व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी यांच्यासह देशातील अनेक मान्यवर सहभागी झाले होते. यानंतर दुपारच्या सत्रात Indian Institute of Architect Sangli सेंटरतर्फे SANGLI तल्या ज्येष्ठ आर्किटेक्टचे महान यश साजरे करण्यासाठी मान्यवरांचा एक परिसंवाद देखील पार पडला. Bureau report, S B N Marathi, Sangli.